तांदळाच्या पिठाशिवाय हे असे इतके छान आकर्षक मोदक केले आहेत का? हे तांदळाच्याच उकडीचे मोदक आहेत का? पण अजिबात आपण आज तांदळाच्या पिठीचा वापर केलेला नाही आहे, तरीसुद्धा हे इतके मस्त आकर्षक तयार झाले आहेत. बऱ्याचदा घरात तांदळाचे पीठ उपलब्ध नसते किंवा मोदकचे सुद्धा पीठ उपलब्ध नसते. अशा वेळी आपण तांदळाचे पीठ न वापरता घरामध्ये असलेल्या तांदळापासून हे असे मऊ लुसलुशीत कळीदार मोदक कसे तयार करायचे ते आपण आज पाहणार आहोत. विशेष म्हणजे ह्या आपण पाकळ्या करताना अजिबात क्रॅक जात नाहीत किंवा थोडासुद्धा तडा जात नाही आहे ह्या मोदकला. नमस्कार, सविताज किचनमध्ये सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज मी इथे एक वाटी तांदूळ घेतला आहे. हे 4 ते 5 तास असं भिजवून घेतलं आहे आणि एका चाळणीत आपण हे काढूया, म्हणजे ह्यातलं पाणी सगळं नितळून येईल आणि आपल्याला नुसतं तांदळाची उकड काढायची आहे आता ह्या भिजवलेल्या तांदळाची. तर हे मिक्सरच्या भांड्यात घालूया आपण तांदूळ भिजवलेले. 2 ते 3 मिनिटे आपण चाळणीवर तांदूळ ठेवून नंतर मिक्सरच्या छोट्या भांड्यात टाकून घेणार आहोत, कारण एकच वाटी तांदूळ आहे त्यामुळे चांगलं ह्यात बारीक होईल म्हणून बारक्या भांड्यात किंवा छोट्या भांड्यात घेतलं आहे आणि एक वाटी प्रमाणातच पाणी घेतलं आहे. ज्या वाटीने तांदूळ घेतला आहे त्याच वाटीने आपण पाणी घेतले आहे. अर्धी वाटी असं टाकून छान असं एकदम बारीक असं आपल्याला तांदूळ हे बारीक वाटून घेतलं आहे. खूप बारीक वाटून घ्यायचं आहे, रवाळ नको, एकदम मऊसूत असं आपल्याला हे तांदूळ वाटून घ्यायचं आहे. छान वाटून घेतलं आहे आणि हे आता आपण जाड बुडाच्या कढईत टाकून घ्यायचं आहे किंवा जाड बुडाच्या भांड्यात टाकलं तरीही चालेल. आणि अजून एकदा आपण अर्धी वाटी राहिलेलं पाणी यामध्ये टाकून घेणार आहोत. मिक्सरचं भांडं इसळून घेतलं आहे आणि त्यामध्ये ते पाणी टाकून घेतलं आहे. तर ह्या पद्धतीने सगळं मिक्स करून घेतलं आहे आपण. एक पाव चमचा असं मीठ टाकलं आहे, 1 चमचा असं तूप टाकलं आहे. तर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि हो, इथे तुम्ही पाण्याऐवजी दूध वापरू शकता, दुधाने सुद्धा छान मोदक होतात, तर मऊ लुसलुशीत होतात. एकीकडे मी कढईत पाणी उकळायला ठेवलं आहे आणि त्यातच ही जाडबुडाची कढई ठेवली आहे आणि हे एकदम न थांबता आपल्याला मध्यम गॅसवर फिरवत राहायचं आहे, ढवळून घ्यायचं आहे. ही उकड काढताना आपल्याला जास्त वेळ लागत नाही, 1 ते 2 मिनिटात ह्याचं पीठ एकदम छान असं मऊ असं तयार होतं. अशा पद्धतीने सारखंच ढवळत राहायचं आणि ह्याच्या जागेवर तुम्ही चमचा जरी वापरला छोटासा तरी पण चालेल, पण हाताला वाफ लागू नये म्हणून असं लाकडी उलथनं वापरलेलं कधीही चांगलं. चमच्याने मात्र घोटाळ्या छान मोडल्या जातात, त्यामुळं असा मोठा चमचा घेऊन आपण वापरला तरी चालेल. कढईपासून हे आता पीठ एकदम वेगळं होतंय आणि छान अशी आपली उकड बनते. तुम्ही पाहू शकता खूपच सोपी पद्धत आहे ह्या, नक्की ह्या पद्धतीने तुम्ही मोदक करून पहा. तुम्हाला तांदळाच्या पिठाचीही कधी करू वाटले तरीसुद्धा वाटेल की ह्याच पद्धतीने आपण मोदक केलेले सोपे, म्हणूनच ह्या पद्धतीने नक्कीच एकदा बनवून पहा. आणि 5 मिनिट इकडं वाफ निघते तोपर्यंत आपण इकडं हे बनवून घेऊया मोदकचे सारण. तर मोदकचे सारण बनवण्यासाठी कढई गरम करत ठेवले आहे. मध्यम ते बारीक आचेवर आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. 2 ते 3 बदाम असे कट करून आपण 1 चमचाभर बदामचे तुकडे टाकले आहेत. 1 चमचा खसखस अशी टाकली आहे. पटकन 1 मिनिटासाठी परतून लगेचच आपल्याला नारळाचा चव टाकून घ्यायचा आहे 1 वाटी असा. हा नारळाचा चव मी असा बनवला आहे. पाठीमागचा चॉकलेटी भाग काढून टाकला आहे आणि नारळाचे काप करून मिक्सरच्या भांड्यात पल्स मोडवर फिरवून असा नारळाचा चव बनवून घेतला आहे. ही सोपी पद्धत आहे. जर तुम्हाला खोवून घ्यायचं असेल तर नक्कीच घेऊ शकता. 1 वाटी नारळाच्या चवसाठी एक अर्धी वाटी असा गूळ टाकायचा आहे आपल्याला. आणि अर्धी वाटी असा गूळ टाकला आहे, एकदम तोही एकदम असा बारीक चिरून घेतला आहे, म्हणजेच नारळामध्ये लगेच वितळला जातो आणि आपलं मोदकचं सारण ओलसर होत नाही. ओलसर झाल्यानंतर मोदक आपले चांगले होत नाहीत आणि असं पाणी सुटल्यासारखं होतं मोदकला. म्हणूनच आपलं हे मोदकचे सारण चांगले करून घ्यायचे, जास्त ओलसर ठेवायचे नाही आणि जास्त एकदम कडकही करायचं नाही. ह्या पद्धतीने गोळा बनतोय, आपलं सारण तयार आहे. हे आता साईडला काढूया कढईतून. विलायची पावडर टाकली आहे पाव चमचा, तुम्ही जायफळ पावडरही टाकू शकता. तर हे आता मी सारण काढून घेते एका वाटीमध्ये आणि हे सारण आपल्याला गार करून घ्यायचं आहे. आणि एकीकडे आपली उकडसुद्धा छान निघली आहे, पाहू शकता. छान असे लगेचच कढईपासून वेगळी होते. आणि ही आपल्याला थोडंसं हाताला आपल्याला 1 चमचाभर तूप लावून घ्यायचं आहे आणि हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. अगोदरच छान असं पीठ आपलं लगेचच तुम्ही बघू शकता लोण्याच्या गोळ्यासारखा मस्त मऊसूत असा गोळा होतोय. ह्याला जास्त मळायची सुद्धा गरज नाही. खूप छान असं आपलं हे पीठ तयार आहे मोदकसाठीचं. आणि ह्या पद्धतीने केलेले मोदक चवीला सुद्धा खूप छान लागतात. बघू शकता आता ह्याचा लांबट गोळा बनवून आपण ह्याचे गोळे बनवून घेऊया. 11 मोदक होतात ह्यामध्ये, तर 11 मोदकसाठी आपल्याला 11 गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर खूपच सोपी पद्धत आहे. लगेचच गोळा बघा तुम्ही बनवून घेऊ शकता.
कुठेही तडा जात नाही. मोदकची पारी करताना सुद्धा लगेचच होते. थोडंसं तेल पाण्याचा हात लावून आपण हा गोळा एकदम मऊसूत असा हातावर थापून घ्यायचा आणि ह्याची पारी बनवून घ्यायची. अशा पद्धतीने दोन बोटांच्या साह्याने आपल्याला ही पारी बनवून घ्यायची आहे किंवा तुम्ही लाटूनही घेऊ शकता पोळपाटावर जर अवघड वाटलं तर, नाहीतर एका वाटीत ठेवून गोळा आपण अशा पद्धतीने पारी बनवू शकतो. खूपच सोपी पद्धत आहे पारी बनवण्याची सुद्धा आणि काहीसुद्धा अवघड जात नाही. आणि तांदळाच्या पिठाचे मोदक ह्या पद्धतीने बनवलेले खूपच छान होतात, दिवसभर मऊ राहतात आणि बनवायलाही सोपे आहेत आणि चविष्टसुद्धा होतात. तांदळाच्या पिठीपासून बनवलेले मोदक जसे असतात सेम तसेच होतात ह्या पद्धतीने सुद्धा. तुम्ही बघू शकता ह्या आपल्याला आज तिने बनवलेल्या उकडीचे मोदक सहज होतात आणि अजिबात ही पारीला तडा जात नाही आणि मोदकच्या पाकळ्या बनवताना सुद्धा अजिबात असं चिकट वगैरे होत नाही. जर चिकट वाटलं तर थोडंसं दोन बोटाला तांदळाचं पीठ लावून आपण ही मोदकाची पाकळी बनवून घेऊ शकतो. बघू शकता किती छान पातळ अशी पारी बनली आहे. लगेचच मऊसूत असं हे पीठ तयार आहे आणि मोदकचं सारणसुद्धा जास्त बसतं. पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपण मोदकच्या पाकळ्या बनवून घेऊ शकतो. खूप सोपं जातं ह्या पद्धतीने मोदकच्या पाकळ्या बनवायला सुद्धा. आणि 11 पाकळ्याचा हा मोदक तयार होतो आणि 11 मोदकच तयार होतात एक वाटी तांदळामध्ये. जर तुम्हाला उद्या पीठ लागणार आहे तांदळाचं आणि तांदळाचं पीठच घरात अवेलेबल नाही तर तुम्ही एक वाटी कुठलंही तांदूळ घेऊन पाण्यात भिजवून सकाळी तुम्ही जर मिक्सरमध्ये पाणी नितळून अशा पद्धतीने एक वाटी पाणी टाकून जर मऊसूत असं वाटून घेतलं आणि उकड काढली तर लगेचच सोप्या पद्धतीने आपल्याला मोदक तयार करता येतात. खूप छान दिसतोय हा मोदक, बघू शकता. आणि 11 कळ्यांचा हा मोदक झालेला आहे. अजून एक मोदक बनवून दाखवते मी अशा पद्धतीनेच. जर तुम्हाला ही पद्धत आवडली तर नक्कीच कमेंट करून सांगा मोदक बनवण्याची. आणि लुसलुशीत दिवसभर मऊ राहणारे, वातट न होणारे हे मोदक तयार होतात. ह्याच पद्धतीने पारी बनवायला सुद्धा सोपं जातं. आणि तुम्हाला जर अवघड जात असेल तर पुरी यंत्र असतं, त्यात दाबूनसुद्धा तुम्ही अशी पारी बनवून घेऊ शकतो आपण. आणि ह्या पद्धतीने बघू शकता तुम्ही अशा पाकळ्या बनवून आपण नंतर हे सारण भरू शकतो. खूप सोप्या पद्धतीने पाकळ्या होतात ह्या, सहज होतात, अजिबात मोडत नाहीत.
गव्हाच्या पिठाच्या सुद्धा एवढ्या छान पाकळ्या होत नाहीत तेवढ्या ह्या तांदळाच्या पिठीपासून आपल्याला ह्या उकडीपासून पीठ छान मऊ होतं आणि पाकळ्यासुद्धा सहज होतात. बघू शकता तुम्ही किती छान वाटी तयार झाली आहे. यामध्ये कितीही सारण भरलं तरी बसतं. बघू शकता 11 पाकळ्यांचा आपला हा मोदक आहे आणि त्यामध्ये आता सारण भरून घेऊया आपण. मोदकमध्ये आपण आता सारण भरून घेऊया. सारणसुद्धा आपण बनवलेले बरोबर 11 मोदकसाठी पुरेसं होतं. तर आपल्या ह्या पाकळ्या तयार आहेत. वरून अलगद असं एका बाजूने पाकळ्या हे वळवून आपल्याला अलगद बोटांनी असा हा मोदक मिटवून घ्यायचा आहे वरती. आणि जर उरलं जास्त पीठ जास्त झालं तर ते काढून घ्यायचं आहे आपल्याला ह्या पद्धतीने. आणि जर पाकळी थोडीशी वाकडी तिकडी झाली तर ह्या पद्धतीने अजून एकदा आपण सरळ करू शकतो. खूपच सोप्या पद्धतीने आणि छान चविष्ट होणारे मोदक आपले तयार झाले आहेत. झटपट असे मोदक होतात गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी. आणि चाळणीत मी ओलं कापड घेऊन ठेवलं आहे पिळून असं. आणि नंतर आपल्याला हे मोदक पाण्यात बुडवून असे ठेवायचे, म्हणजे चाळणीत त्या कापडाला चिटकत नाहीत आणि विशेष म्हणजे क्रॅक जात नाहीत, तडा जात नाही मोदकला आणि उकडल्यावर सुद्धा, आणि दिवसभर तसेच राहतात. म्हणून ह्या पद्धतीने आपण थोडंसं पाण्यात बुडवून मोदक ठेवायचा चाळणीमध्ये. एकीकडे कढईत मी पाणी उकळायला ठेवलं आहे आणि बघू शकता हे मोदक किती छान झाले आहेत. त्याच्यावर एक एक केशरची काडी ठेवली आहे मी. आणि ह्या कढईमध्ये आपण आता चाळणी ठेवून वरनं झाकण लावून हे 15 मिनिटासाठी मध्यम आचेवर आपल्याला ठेवायचं आहे. आणि बघू शकता तुम्ही किती छान सुरेख हे सुबक असे मोदक दिसतायत, खूप छान दिसतायत. आणि केशरची काडी लावल्यामुळे तर अजूनच सुंदर दिसतायत. आणि त्याचा असा नारंगी कलर, केशरी कलर दिसतोय. वरून आपण तूप सोडायचे. मी एका ताटात आता हे मोदक काढून घेतले आहेत आणि वरून थोडं थोडं तूप सोडत आहे. खूपच छान चवीला लागतात, चविष्ट असे. बाप्पांना मोदकचा हा प्रसाद खूपच आवडेल ह्या पद्धतीने, तर नक्कीच बनवून पहा. आणि हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशा पद्धतीने आपण मोदक मोडून पाहूया. बघा किती छान असा मऊसूत आहे आणि वरून तुपाची धार सोडायची. खूप मस्त लागतात हे मोदक. भेटूया असेच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.